इथून टर्न मारणं लागणार आहे, तर इथं ठेवू आपण त्याला. तर चला, आता काय करू, 2 ते 3 राऊंड मारले नॉर्मलमध्ये, कारण की रस्ता खराब आहे. तर चला, आता काय करू, आजचा वर्कआउट एकदम लाईट लाईट आहे आज. Good morning. आज आहे 730 दिवस चॅलेंजचा 400वा दिवस आहे आज. तर आज ग्राउंडकडे चाललो आपण. Karan येतो आज, Karan फ्री झाला ते कामातून आज. तर आज थोडंसं लेट झालं, म्हणजे 15 मिनटं. जेव्हा आपण 15 मिनटं आधी निघतो, आज थोडंसं लेट निघलो, उठायला उशीर झाला थोडा. तर चला, ग्राउंडवर लाईट बिट लावली आहे तिथं. हिवाळा आहे म्हणून काही एवढा प्रॉब्लेम नाही. हिवाळा आहे किती तर अंधारच राहतो अजून. हां, मग उन्हाळ्यात प्रॉब्लेम येतो. उन्हाळ्यात 5:30 वाजता ऊन उजेड पडतो. तर चला, टाइम का आपलं Karan आपल्या आधी आला. लय दिवस झाले, 6 महिन्याच्या वरती झाला असताना आपल्या आधी आला तो. पण आला तरी काय केलं नाही अजून त्यांनी, वाट बघू राहिला आपली. तर चला, कधी आला?
तुम्हाला फोन केला 5 मिनिटांनी.
चला, पहिले वॉर्मअप करू.
तर चला, वॉर्मअप झाला कम्प्लीट आपला आता. तर आता काय करू, जॉगिंग करायची आहे. तर जॉगिंग कुठून आपलं नवीन ट्रॅक बनवला ना काल, तिथूनच करू. आणि आजचा वर्कआउट थोडा वेगळा आहे आज. तर आज शुक्रवार आहे, शुक्रवार, उद्या शनिवार आज. हां, तर मग चला आपण जॉगिंग करू, त्याच्यानंतर आजचा वर्कआउट काय आहे ते आपण बघू. 2 ते 3 राऊंड मारले नॉर्मलमध्ये, कारण की रस्ता खराब आहे. तर चला आता काय करू, आजचा वर्कआउट एकदम लाईट लाईट आहे. आज आपण काय करायचं, absworkout मारणार आहे. कारण हप्त्यातून एकदा absworkout मारायचं, कारण की रनिंगच्या टायमाला जे एक साईडला पेन होतं ना, आणि आतून म्हणजे जेवढी पायाची ताकद असती तेवढी अप्पर बॉडीची ताकद असती, लोअर बॉडी अप्पर बॉडी तेवढी ॲप्स असती ना मधलं त्याची पण ताकद लागती. नाही तर काय आहे, तुम्हाला चरबी जर असली तर रनिंगला तुमचा तेवढी 100% फिनिशिंग जेवढी करत नाही तेवढी लागत नाही ताकद. त्याच्यामुळे ऑल ओव्हर बॉडी जेवढी फिट राहील तुमची तेवढा तुमचा रनिंग परफॉर्मन्स पण एकदम क्लिअर राहील. तर चला आज काय करा, absworkout मारणार आहे, सपोर्टिंग ॲप्स मारणार आहे. आज आहे शुक्रवार, उद्या आपलं म्हणजे आपलं एक ट्रेनिंग राहणार, ती म्हणजे सर्किट ट्रेनिंग. सर्किट ट्रेनिंगला दिवस झालं केली नाही आपण. सर्किट ट्रेनिंग नाही तर हिल ट्रेनिंग, दोन्हीपैकी एक काहीतरी करू उद्या. त्यामुळे आज थोडासा रेस्ट करू. तर चला चला, उशीर झाला, आज दिवस खराब गेला ना, पण खराब झाला.
तर सपोर्टिंग ॲप्स आपण मारले, 6 ते 7 सेट मारले त्याचे 20-20चे. तर जास्त पण नाही मारायचे, जास्त मारले ना क्रॅम्प यायची शक्यता असते. आता काय करू, absworkout दुसरा वर्कआउट काय आहे ते बघू आपण. चला.
इथंच बनवू. तर चला, ॲबचा आपण दुसरा वर्कआउट केला. याचे आपण ते पहिले तीन आणि हे चार, वेगळे चार सेट मारले वेगवेगळे. जे दोन दोन सेट मारले आपण. तर चला. आपला तर आता फक्त इकडून ह्या इथून खाली उतरून हे असं इकड साईडनी करणं लागणार आपल्याला, कारण की ह्या दोन्हीच्या मध्ये रस्ता आहे, रस्त्या साईडनी पूर्ण ग्राउंड तयार करणं लागणार आपल्याला. हे पट्टा पलीकडे दिसला ना तुम्हाला ह्यो, इथं आपण मार्किंग मारू आणि इथं ट्रॅक तयार करू. इथं ट्रॅक झाला तयार, तर इकडं तर झालेला आहे आपला. हे बघा, ह्यो तर ट्रॅक झालेला आहे, कारण की पलीकडे पाणी आहे, म्हणजे दोन्ही यूज करायला भेटणार आपल्याला. काही दिवस आपले हा ट्रॅक यूज होईल आणि काही दिवस जास्त जर राऊंड मारायचं म्हणलं तर पलीकडचा ऍड करून टाकायचा लगेच. पलीकडचा म्हणजे मोठा राऊंड होऊन जातो लगेच, म्हणजे दोन्ही कामं एका ह्याच्यात होत्या. तर इथं पहिल्यांदा जमन ना, इथं काय मार्किंग मारू आणि इथून हा ट्रॅक करू. इथं पण काही टेन्शन नाही, आणि तिथं आज ना उद्या पाणी येणारच आहे. तर चला, का उद्या काय करू, चुना आणू, इथून फक्त मार्किंग मारणं लागेल आपल्याला. अलीकडे रे, इथं झाडात कुठं घुसू राहिला. इथून इथून इथून, हा या लेन इकडून, हा तिथून तेवढ्या इथून. उद्या उद्या इथं ऊस लावला, पाणी आलं तर काय करतो परत तिथून? इकडं ऊस आहे, काय पाणी दिलं. तर चला, इथून हे ट्रॅक करणार आपण असा असा दोन, म्हणजे दोन ग्राउंड होऊन जाते आपले. आज साफसफाई केली असते, मार्किंग नाही रे. मार्किंग असली ना तर मार्क तरी एक काम करू आपण, एक मार्किंग मारू. ते घे ना काय ते लाकूड, ते लाकूड नाही तर ढेकूळ घ्या असं. चल, आपल्याला इथून टर्न मारणं लागणार आहे, तर इथं ठेवू आपण त्याला असा, इथून टर्न इन ठेवू, इथे येतो. इथून जर असं आलो आपण तर असा इथून असा राऊंड करणं लागणार आपल्याला. असा राऊंड केला तर होऊन जातं आपलं. इथं एक पॉईंट तिथंच आहे, पलीकडला तर टर्न आहे तिथं, इथंच मेन होता, इथं केला ना आणि खालच्या साईडने एक करणं लागणार आपल्याला. तर चला, तर चला, आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. आजचा वर्कआउट फक्त absworkout होता. ॲपचे सेशन मारले आपण 5-6 आणि ग्राउंडचे एक दोन दोन दिवस, 2-3 दिवस थोडंसं वर्कआउट मागं पुढं होणार आहे आपला, कारण की हे ग्राउंड आखण्यात टाईम लागन, कारण की एक्स्ट्रा टाईम नाही. संध्याकाळी टाईम असला तर आपण येऊन केलं असतं, पण आता हे कसं आहे, वर्कआउटमध्ये रनिंगमध्ये करणं लागू राहिलं. दररोज थोडं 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 केलं ना तर होऊन जातं. तर चला, आज पण थोडंसं मार्किंग ते केलं आपण. तर उद्या काय करू, थोडंसं हे आणू, चुना आणून चुना टाकला ना एक लाईन दिसती, लाईननुसार मग आपण रनिंग करता येते आपल्याला. तर चला.
नाही तर मग आले आले लगेच ओळख टाकायला लागली.
आणि बघून ये चाचाकडे जाऊन ये.
चला ना.
मी तसंच करतो. तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. तर भेटू नेक्स्ट स्टुडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय. कॅमेरामॅन आमचा.